महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, अ, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, सासवड पोलीस स्टेशन येथील कार्यरत असलेले तपास पथक तपास पथकातील अ, अधिकारी, अंमलदार, अ, खास करून मी पोलीस कॉन्स्टेबल अ, मकरे यांनी C E I R portal, G department of telecommunications, Bharat सरकार यांची एक वेबसाईट आहे, तर त्यावरून अ, जे आपले सासवड परिसरातले जेव्हा मोबाईल चोरीला गेलेले किंवा गहाळ झालेले, त्याची माहिती भरून, त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा करून एकूण तेरा मोबाईल हस्तगत केलेले आहेत. ते आपण स्थानिक नागरिकांना ते परत देणार आहोत. ज्या ज्या जे जे मोबाईल आम्हाला सापडलेले आहेत, त्यांचे मालकांचे शोध लावून त्यांना फोन करण्यात येत आहे व त्यांना ते फोन आम्ही परत देत आहोत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल अ, आहे हा जे मोबाईल?
साधारणपणे एक अ, दोन एक लाखाचा मुद्देमाल आहे. धन्यवाद.